उपोषण करणाऱ्या निर्मला भालेराव यांच्या मागणीला गटविकास अधिकारी अहिरे यांच्याकडून योग्य प्रतिसाद मिळत नाही. विकास मीना यांच्या आदेशानुसार त्रयस्थ यंत्रणेकडून चौकशी व्हायला हवी होती, परंतु अधिकारी अहिरे यांनी त्या आदेशाची अवहेलना केली आहे आणि त्याऐवजी भालेराव यांच्या उपोषणाशी संबंधित चौकशीला योग्य दिशा न देता भ्रष्टाचाराचे समर्थन करत असल्याचे स्पष्ट दिसते. दुर्दैवाने याच चौकशीच्या वेळी अधिकारी अहिरे स्वतःच एकटा त्यांना चौकशी करणाऱ्यांसोबत बसले आहेत, ज्यामुळे चौकशी प्रामाणिक आणि पारदर्शक राहण्याच्या दृष्टीने मोठा धोका निर्माण होतो. हे सर्व बोगस चौकशीचेच एक उदाहरण आहे, ज्या माध्यमातून भ्रष्टाचाराला प्राधान्य दिलं जात आहे. चौकशी असावीच, पण ती निष्पक्ष आणि पारदर्शक असायला हवी.
हॅलो,
हॅलो साहेब.
बोला.
साहेब, तुम्हाला पहिले सांगितलं, मी राज्य घटना बचाव संघर्ष संघ महिला आघाडी अध्यक्ष आहे निर्मला भालेराव. तुम्ही तुम्हाला मी सकाळी सांगितलं की तुम्ही मी नसताना तिथं चौकशीला जाऊ नका.
हो
तुम्ही तरच यंत्रणाच्या गाडीत बसून आयरे साहेबाच्या, एक तर मुख्यालय राहत नाही आणि तुम्ही त्यांच्या गाडीत बसून तिथं गेले चौकशीला.
हो ते हो हो ते अधिकारी आहे माझे, त्यांचं ऐकावं लागतं ना मला.
तुमचे अधिकारी आहे ते, पण तुम्ही मला नाही म्हणले ना आम्ही जात नाही आज. तुम्ही का गेले तिथं?
नाही, मग त्या साहेबांनी मला बसवायला लावलं, चला म्हणजे.
नाही, तुम्ही का गेले मला सांगा, तुम्ही का गेले? मी तिथं नसताना तुम्ही का गेले? तुम्ही मला सांगितलं ना आपण उद्या जाऊ.
मग
तुम्ही त्यांच्या गाडीत बसून तिथं कशाला गेले?
नाही, तुम्हाला दाखवून देतो ना मी.
तुमचे रजिस्टर दाखवायला लागले तुम्ही.
नाही, तुम्हाला दाखवून देतो मी रे.
तुम्ही काय बोलले मला? मी तुम माझे रजिस्टर दाखवू राहिलो. तुम्ही तुमच्याकडे किती रजिस्टर आहे?
एकशे तेहतीस.
एकशे तेहतीस. हां, मग तुम्ही अगोदरच कशाला गेले तिथं?
नाही, त्यांच्याकडे झालो मी.
मी तिथं नसताना तुम्ही गेलेच का? मला आहेर साहेब पण बोलले की आम्ही तिथं जात नाही तुम्ही आल्याशिवाय. तुम्ही तिथं कशाला गेले मग आज? आज तिथच्या लोकांचे मला फोन आले का हे लोक चौकशीला आले, हे अधिकारी चौकशीला आले.
ते साहेब म्हणजे चला, मला शिवसाहेबांनी सांगितलं
काय सांगितलं
आज तपासणी करायची.
शिवसाहेबांनी? सांगितलं का मला? शिवसाहेबांनी सांगितलं तुम्ही तिथं नसताना ती चौकशी होणार नाही, तुमच्या समोरच चौकशी करा. मग तुम्ही गेले कसे काय आज?
चालेल चालेल, मी साहेबांना सांगतो मग.
हां, नाही मी तिथं नसताना गेले कसे काय? सुट्टीचा दिवस आहे ना आज.
साहेबांना सांगतो तसं.
नाही, तुम्ही गेलेच कसे काय तिथं चौकशीला मी तिथं नसताना?
नंतर आता लोक आहे, नंतर बोलतो तुमच्याशी,
हां, कोणते लोक बसलेले तिथं?
नंतर बोला.
देवर आहे रे साहेबाला फोन. एकट्या नेवर त्या.